राज्यातल्या प्रत्येक गावागावातून आव्हान कमी घेऊ कारण वेळ कमी मिळायला गावागावात जायला समाज आहे त्याच्यामुळं ही मोफत भूतीला राहील आणि ही समाज हरून घेणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलं नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेले समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आले परंतु हे सरकारचं लोक जर Okay. आमचे प्रश्न सोडत नसते तर समाजाचा असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पाठव गावागावापर्यंत पोहोचाय पर आणि ही माहिती गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतो मात्र आमच्या सर्वसामान्या कवळ मराठा समाजाकडं ते न गेल्यामुळं कारण दुसरा टप्पा लवकर आल्याला त्यामुळं आपण जर आता याच्या नाश्यात उमेदवारी दिली अपक्ष तर समाजाच्या पोरांना दगा फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीतून सोडून नाही देऊ शकतो मी लेकर म्हणून काम करतो आहे तर मायबापाची माझी समाजाची मायबाप मानतो आहे त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी दा माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसत त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका मांडतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी म्हणून समाजाला चिखलात राहू शकत नाही खंड्यात नाही टाकू शकतो या भूमिकेवरती मी त्यामुळं एकच होते उमेदवार दिला तरी पाडणारच येते ती नाही दिला तरी तेच होते मराठी करायचं न दिल्याबद्दल आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होत आहे असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आपण गोहू मदान निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असेल तर पण त्याच्यातही विजय निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जाती ताकद नसते त्याच्यात पाडलेची ताकद म्हणून त्याला भीती एखाद्या छोटे छोटे समुदाय जाती आहेत कधीच पण त्या जर अशी शक्य असते ते पाडू शकते ते निर्णायक मतदान असतात तसं मराठा पाडू शकतो त्याच्यात काही येऊ नये कामात जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसाहेब करते मराठी सहा महिने वेळे त्याला काय हे काय अंतिम लढाई थोडी दे की आली लोकसभा भुटली म्हणून दुसरं काही नाही पुढं मराठीचेच कोळ राज्यकरती बनतील मराठीच्याच कुळं सत्य रोजतील देणारे मराठी बनतील बारा भलतेदारांचे देणारे बनतील सगळ्या साठे धर्माचे पुळ देणारे बनते मागणाऱ्या होईचे डायरेक्ट देणारे बनतील त्याला ना राजे मग पुढची लढाई आणखीन तात्तेन होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळे गावागाव समाज न पोहोचू शकल्यामुळं व स्वार्थासाठी हट्टापायी जातीचं वाटोळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेलं ही योग्य भूमिका म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे तर काही निमनमानी केल्यासारखं केलेलं आहे त्याच्या पायापुरतच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत मतदार गाव खेळायचे कोंडो मराठा तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत पा, हे तिथं नाही पोहोचले काही जण काही जणांनी घराघरातून नाटा आणलेला हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काहीने घराघरातून जाऊन नाटा आणलेली घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेले तो इतके पर इमानदारीने गेले पण काही काहीने आणखी त्याच्या तो तोऱ्यात आहे त्याच्या सोयीनुसार उमदार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार तमका ते केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात झाली आमच्या आमच्यातली तर दोन दोन जाणारे बरे थोडे बरे आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन खोदकरून बोरत ते या तुमत होणं गरजेचं आणि ते आमदार काळात आम्ही करणार आहेत पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात ढोस आरक्षण मागायचं आणि चार सहा दिवसात तसं झालंय माय बाप मराठ्यांच्या याच्या वाटत सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हे पाच सहा दिवस येड सुरू झालं आरुष आहे मागोड आणि आपलं मीन आरक्षण इतकं येळ मराठ्यांच्या इथून पुढे रक्ता रक्ता फक्त पाहिजे राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्ता अजिबात पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सज्जेत नाही आता उभा केले आणि आम्ही सांगता की नाही सांगितलंय कोणालाही करा असं सांगितलं नाही अमुकला मुकला करा मराठा समाजाला तिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि गुनगी कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारी त्यासाठी प्रयत्न करणारी त्यालाच मराठी मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पाळलाच पाहिजे

मावळच काय आहे काय मावळचं मी आपण मावळच साबळे ला पानाचा आहे पानाचा साहेब मी शब्दाने शब्द वाचलाय शब्द तुमच्या बारा पानावर पंचवीस उभा करायचे काय माया मा करायचं काय माया मग आम्हाड्या करायचं फक्त त्या साबईपाठाने मेहनत घेतली तुमचा डाटा कुठे शेत असत राहील माती मग वाटते राजकारणाच्या नादात लोक आरक्षणाचा तीव्रता विसरतील तुम्हाला भीती का वाटते नाही काय माणसाचे भाप म्हणून त्याला असेल भाप असेल नाही आता मी खासदार होणार मी आमदार होणार मी सरपंच होणार राजकारणाचा त्याच्यात आपल्याला काय करायला जेणे आपल्याला अन्याय केलाय जेव्हा आपल्याला जीरवायची तुमच्या कामात कामात तुमची ना कामावर देऊ तुमची तुम आमची झिरवायची का असं नाही ना कुठं दहा बारा पानावर असं पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचं म्हणजे माझ्या मराठी थोडाटं उघडा हा दीड झटाकडे उघड नाही जातीसाठी काम करणार दुसरेच मनमानीला द्यायला आलात पंचवीस उमेदवार उभा करायचे डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा काय बोलतो हे तर करायला पाहिजे ना डाटा घेऊ सगळा बोलतो मी पुरा पंचवीस उमेदवाराचा डाटा आहे का राजकीय ज्ञान तर पाहिजे ना तर दुसरे तर कोल्प्या खातो काही बोलतो का की पंचवीस उमेदवार तर पुरा डाटा नाही बोलतो मी पुरा तुमच्या हट्टापाई आणि तुम्हाला स्वार्थ तुमचं लोकसभेत नाव यावा ह्या नावासाठी एवढ्या मोठे जातीच करत नाही हे पोर उभं करा दिवस काम नाही करत ते डोंगरदारी रायगडापासून त्या टोकापर्यंत जाते असं जाते हरा म्हणून नाही मी माझी म्हणून निर्णय घेतलाय बाकीचा निर्णय तुम्ही असं देखील म्हटले की बॉन्ड लिहून घ्या जो सगळे यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा मग आता शेवटी समाजाला काय आधार पाहिजे का नाही हा कुणाला दिले जे आम्ही झाली पाहिजे का नाही आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे पहिले होतं का असं धडायला कोणी आमच्यामुळे काय आलाय तो

तुमचं कुणबी आणि मराठा एकच कायदा पारित करण्याच्या बाजूला बोलणारा सगळ्या स्वर्यांच्या बाजूला बोलणार म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही बिलकुल म्हणजे तुम्ही हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात समाजाच्या भेटी गाठीमध्ये आता दौरे करणार आहात म्हणजे या काळामध्ये आता तुम्ही निवडणूक लढ न लढवण्याचं ठरवलेलं आहे त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून आले तो समाजाच्या काम दौऱ्या गाठी भेटी करणार आहात मी समाजाला प्रसिद्धी ही कायम ठेवू नये समाजाची त्यांच्या डोक्यात आरक्षण विषय कायम सांगणे त्याला जागृत ठेवणं गरजेचं आहे मी कुणाच्या हट्टा नाही नाही उमेदवार देऊ शकतो मी माझ्या जातीचे राख रांगोळी नाही करू शकते तुम्ही जर गावागावापर्यंत पोहोचतेच नाही त्याला जर मतच पडले नाही उभ्या जातीचं वाटपळ होईल आणि ते मी उघड्या डोळ्याने बघत नाही समाजाला त्याचं वाटपुळ करायचं आहे ते जास्त करू शकतात मतदान द्यायच हातात तुमचं वाटल काय वाटलो करा पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहचत नाही तिथं उमेदवार द्यायचे आणि त्या जर कमी मतदान पडले तर म्हणजे बघा ही ताकद द्यायची बघा हे मार्गी द्यायचे कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारी उतरायला

मग रस्ताची वेळ सगळे सोयी सांभाळपाची वेळी दिलीच नाही मी काय बघतो ते पण राजकारण माझा मार्ग नाही पिंड नाही मी कधीच राजकारण जाणार कधीच कधीच नाही पण जर हे देणार असते तर जस मला आता मार्गदर्शन माहिती होत तसंच सरकारचा डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हरून पाडणार म्हणजे पाडणार आता सहा हे गेले नाही लागत जाऊ द्या द्यायला घरी तुमचे पोरं जाऊ दे तिला देणारे आणि सोपा विषय आता बाजला घ्या अन्याचा बाजला घ्या आपल्या आईवडी वळही त्याच्यावर बदला घ्या लोकांनी केसेस झाल्यात तुमचा जीव आता याच्या माध्यमातून उभारला घ्या कायद्याला भरला घ्या पाटील तुम्ही म्हणाले की तुम्ही म्हणाले की ज्या लोकांनी घात केला त्यांचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा तेच लोक जर टाइम बॉन्ड घेऊन जर आले तर समाज ठरवणार आहे मायाकडं मायाकडे मार घाटा घेणार ते समाज ठरवणार काय मागचंही समाधान ठरवलं होतं समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या करा ला कर ला मग आपण त्या करायला गेलो परंतु जे व्हायला पाहिजे होत सहा सात ते झालं नाही आणि ही तपास सगळ्यांना मान्य कारण ही सोपी गोष्ट नाही याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला आम्ही झाले नाही मग जर मला काही वेगळं वाटलं असतं ही पोरात पक्का आहे तरी समाजा दुसरं सांगतो तर मी याला सगळ्या सो तुम्ही यालाच माझां त्यानं करू नको त्याला कर हे समाजाला ज्याला करायचं त्याला करावं माझा कुठच फोन जाणार नाही आणि देऊन लोक कोणी दाखवून द्यायचा मी आमक्याला आमक्याला कर नको म्हणून समाजाली एक दुःष्ट लक्षात ठेवायची मी राजकारणी नाही म्हणून मी साधा माणूस मी सामान्य मी साधा माणूस मी काय मुलं बेराजकारणी राजकारणी नाही मी साधा माणूस आहे माझ्या गोरगरीब गरीब समाजसाठी लढतोय माझा पिंड आरक्षण मिळू मिळून मी माझं भविष्य आयुष्य खर्च घातलेलं आहे याला आरक्षण मिळून देण्यासाठी मग आपल्या जीवाची बाजी लावलेली मी याला आरक्षण मिळून देण्यासाठी हे सोपं नाही त्याच्यामुळं राजकारणच मार्ग नाही आणि त्याच्यात गेल्यावर मिळतो असं काय नाही पण त्यांची जेवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे त्यांना तिथून हटवण सुद्धा गरजेचं आहे म्हणून जर आता वेळ काही पडतो तर पुढं करा पुढे जाऊ द्या यांना बिगर कामाचे होऊ शकते ते शंभर टक्के होऊ शकते आतापासून कामाला लागा आता आपली उमेदवार उमेदवार देणं हे राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं की आता निवडणुकीतून तुम्ही माघार घेतले तर त्यांच्यासाठी फायद्याचं नाही पण काय फायद्याचं त्याला काहीच फायद्याचं नाही आमचं आणि उमेदवार की उभे केले तरी फायद्याचं नाही आणि नाही केले तरी फायद्याचं नाही जो उभू त्यांच्या धुरवता राहणार आहे कारण गामाची आरक्षण न दिलेली मार दिलेला आमच्या आईला मार दिलेला आमच्या केस झालेल्या कोणीच काय दिलेलं नाही तर सफाई ते इंदर कोण काय दिले पण तर कोण म्हणून या पक्षे करायचे होते ते पण ते घालायचे आहेत ते येणे होतं ते सोळा टक्के घातलं आमचं पण तशा नाही आमच्या वाड्याला कोणीच नेट नाही आलं सगळे आमच्या पोराच्या मुळावर बसून आमच्या वाटवलंच करणार आहे पुरे पण आता नाविलाच म्हणून कुठंतरी शक्य दाखवणं गरजेचं आहे झटका दाखव था घेणं गरजेचं आहे मराठी शंभर टक्के लागले आम्हाला तुम्हीच ते माझ्या बघा उलटाला हिरो लोड जास्त आहे आता त्यापेक्षा हे नेमकं कुणाला पाणी देते हिरो सगळ्यात जास्त आहे त्यांना तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता उमेदवार दिला हे आमचा उमेदवार हे बाकीचा थोडासा आता सगळ्यात जास्त हे कोणता मराठी पाडिशे तर माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्याला आता आहे मराठीचं हे नियम का आता कोणता पाडिश उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्याला ते गणित उडीत असतात आता त्यांना उलट ठुल्ल उड्याला मोकळे राहिले मराठी आता दुतून नाही पडली आता मोकळे कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता घुसायला डोकं लावणार आहे ते प्रचारात राहते मराठी डोकं लावणार कोण पाडायचा बराबर मराठा ना वेळ मिळाले तर मराठी वेळ नसतं मिळालं मराठा प्रचारात गुतला असता पाटील तुम्ही अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला त्यानंतर बरीच टीका झाली मराठा बहुजन मतदान डिवाईड होईल आणि एका पक्षाला त्याचा फायदा होईल ही भीती वाटली म्हणून तुम्ही उमेदवारी काय नाही मी कोणाला म्हणजे नाही तसं म्हणजे बघा माझे जातले दिसत राहिले जाता माझ्या लेकरांचं गरिबांचं वाटलं होता कामाला राजकारणाच्या नादा नादा त्या राजकारणाच्या नादा ना आणि राजकारणात नसून या माझ्या माय मराठी की त्या राजकारणावर तू काय उतरला नाही आणि ते काय आणत नाही काय फिका त्यांना कोण गेले ना ते तसे काय केले ना मग मग मी भाषणात माहिती आणून भाषणाच आण उलट करून नाही सगळं तुमची काय फिका नाही

त्यांच्या लेटर वर तुमचाही फोटो पाठिंबा दिल्याचं जाहीर जा दाखवलं झालं होतं नेमकं तुमचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार त्याच वेळेस सांगितलं आमच्या तीस तारखेचं मी त्यांना मानतो हो मी जे बोलतो तेच बोलतो त्यांना मानतो त्यांचा शब्द मी पाहतो सुद्धा कधी कारण ते खरं बोलते ते आमच्या आंदोलनाचं सुद्धा पाठिशी होते फक्त मी सांगताना सांगितलं होतं त्यांना ते मांडणी म्हणून आमचा तीस तारखेला निर्णय होणार आहे हो की नाही इकडून सगळ्या गावागावातून जर पोटा आले तर मी तापते मैदानात उतरणार आम्ही ती जुळाजुळी मी तुम्हाला खरं सांगता मी बरेचसे जुळून ठेवले होते कलाकार नाही म्हणून त्याला सांगितलं हातेत घेतला राजकारण का घेतो का पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शिकले नाही आणि या भारसावर माना। जर मानाव मानव द्या आणि जर उद्या फसली तर हाताने सगळा फात सावय सगळा फातचा काय म्हणते न भाषेत रडायला माणूस नाही राहतो आता ते आमचा रडायला माणूस नाही राहत आता ना ते उलट झालं असत हे सोपं नव्हतं आता ते सांगत होत नाही मी सांगू का कामा सोबत आरमान रोबे आता आम्ही रेस आहे तो फुल होते मुस्लिम दमाच खट नव्हते मौराना सुद्धा येणार होते परत खोट म्हणून मी त्यांची फसवणूक नव्हती करू शकत मी म्हणलं जेव्हा तीन चार वेळ नव्हे तेव्हा आपण एकत्र बसू बरोबर करू आपण कमी पाण्याची गरज नाही होती पण काही काही ठिकाणी त्यांच्या मी दुसरीकडे युक्त्या झालेल्या होत्या म्हणजे ते मी बोलतो लगेच म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कमी युती केली असं नको काही काही ठिकाणी त्यांचे युक्त्या काही झालेल्या होत्या आणि ते युक्त्या आम्हाला काही न पाठणार आहे मग हे जे पाच सात समुदायाची मी नावं घेते त्यांच्याबद्दल मी बोलतो ते माझ्या मराठा मा समाजाला पडणारे नव्हत्या त्यामुळे जुळले बी नसते ते बी लवकर लवकर मग याला कसं फट्टा लागू मग रुजते परत जुळले रुसले परत जुळले रुसले परत जुळले असं चढे घासा घासा ते मग जुळून जातो कोणाचे नव्हता मला घासा घासी करायला जुळून घ्यायला त्यामुळे मला नकोच त्यानंतर <laughs> फॉर्म मराठी माहिती म्हणून हे काय प्रचार व्हायच कि मग मागे तू तू पुढे सर ते तुटलं मागे घे मोकळं पुढे घे कोणाचं मागं पुढे घेतो कोणाचं राहिलं तुटले पडते ना आमचे पडते सगळ्याचा दुनियावर का उतार होणार कसे तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं लोक पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले डाव शिकले शिकले मला ते ते <laughs> शिकले <laughs> मला <laughs> कसं भूषित असते कसा माणसं बोलते काय करती